सांगलीत खाजगी फायनान्स कंपनीने सीलबंद केलेले घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करणाऱ्या दाम्पत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 15 मार्च ते 7 एप्रिल या कालावधी 100 फुटी परिसरातील अण्णा सतगोंडा पाटील नगर परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संजय विश्वनाथ मास्ते आणि शोभा संजय मास्ते दोघे राहणार हनुमाननगर महादेव मंदिर परिसर SANGLI यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात ICICI home finance कंपनीचे अधिकारी रोहित अनिल माने राहणार 100 फुटी रस्ता SANGLI यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कर्जाचे हप्ते न भरल्याने फायनान्स कंपनीने संजय मास्ते यांची हनुमाननगर येथील मालमत्ता सील केली. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी त्याला कुलूप लावले, तसेच घरावर नोटीस देखील चिकटवण्यात आली होती. दरम्यान संजय मास्ते आणि त्यांची पत्नी शोभा या दोघांनी कंपनीने सील केलेली मालमत्तेचे कुलूप तोडून स्वतःच्या मालकीचे कुलूप लावले असल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. आणि सदरची बाब निदर्शनास आल्यानंतर रोहित माने यांनी फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.